शनिवार म्हणजेच मारुतीचा आणि शनिदेवाचा वार. अशाच शनिदेवाची संपत शनिवारची कहाणी आज आपण ऐकूया. ऐका परमेश्वरा शनिदेवा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं, तिथे एक आपला ब्राह्मण राहत होता. त्याला तीन सुना होत्या. पावसाळ्याच्या दिवशी तो लवकर उठे. सकाळी जेवी लेकी सुनांना सुद्धा शेतावर घेऊन जाई. धाकट्या सुनेला मात्र घरी ठेवी. याप्रमाणे करता करता श्रावण मास आला. पहिल्या शनिवारी ब्राह्मण आपल्या नित्याप्रमाणे शेतावर गेला. जाताना घरी सुनेला सांगितलं की मुली मुली आज शनिवार आहे, माडीवर जा, घागरी मडक्यामध्ये काही दाणे असे त्यातले थोडेसे काढ, त्याची दळून भाकरी कर, केनी कुरडूची भाजी कर, तेरड्याचं बी वाटून ठेव. सुनेने बरं म्हटलं. ती माडीवर दाणे पाहू लागली. अर्ध्या भाकरीपुरते दाणे निघाले. तेवढे तिने दळले, त्याच्या लहान लहान भाकऱ्या केल्या, केनी कुरडूची भाजी केली, तेरड्याचं बी वाटलं आणि सासू सासऱ्यांची वाट पाहत बसली. इतक्यात तिथे शनिदेव कुष्ट्याच्या रूपाने आले आणि म्हणाले, बाई बाई, माझं सर्व अंग ठणकत आहे, माझ्या अंगाला तेल लाव, ऊन पाण्यानं अंघोळ घाल, काहीतरी खायला दे. तिला त्याची दया आली. बरं म्हणाली. घरात गेली. चार तेलाचे थेंब घेतले, त्याच्या अंगाला तेल लावले, वाटलेलं बी लावून ऊन पाण्यानं अंघोळ घातली, भाकरी खाऊ घातली, त्याचा आत्मा थंड केला. तसा कुष्ट्याने तिला आशीर्वाद दिला. तो काय दिला? तुला काही कमी पडणार नाही म्हणून म्हणाला. आपलं उष्ट वळचणीला खोचलं व शनिदेव अदृश्य झाले. नंतर काही वेळाने घरी सासू सासरा दीर जावा आल्या. त्यांनी सर्व तयारी उत्तम पाहिली. तो ते सर्व संतोषले. आपल्या घरात तर काहीच नव्हतं, मग असं कशाने झालं म्हणून त्यांना आश्चर्य वाटलं. दुसऱ्या दिवशी ब्राह्मणानं दुसऱ्या सुनेला घरी ठेवलं. सगळी माणसं घेऊन शेतावर गेला. इकडे काय मौज झाली, शनिदेवानी मागच्यासारखंच कुष्ट्याचं रूप घेतलं. ब्राह्मणाच्या घरी आले. मागच्यासारखंच मला नाहू घाल माखू घाल म्हणून म्हणाले. ब्राह्मणाची सून घरी होती. ती त्याच्याशी बोलू लागली. बाबा, आम्ही काय करावं, आमच्याजवळ काही नाही. देव म्हणाले, जे असेल त्यातलंच थोडं मला दे. ब्राह्मणाची सून मजजवळ काही नाही म्हणू लागली. देव म्हणाले, बरं तर मग तुझं जवळ असलं तरी नाहीच होईल, असा शाप त्यांनी दिला आणि ते अंतर्धान पावले.
ब्राह्मणाची सून माडीवर गेली. हंडी मडकी पाहू लागली, तिला काहीच सापडलं नाही. संध्याकाळ झाली तो सासू सासरे घरी आले. सर्व तयारी पाहू लागले तो त्यांना काहीच दिसेना. मग त्यांनी सुनेला राग भरले. सुनेने झालेली सर्व हकीकत त्यांना सांगितली. पुढे तिसरा शनिवार आला. ब्राह्मणानं तिसऱ्या सुनेला घरी ठेवलं. जेवायची तयारी चांगली कर म्हणून सांगितलं. आपण उठून शेतावर गेला. इकडे मागच्यासारखेच शनिदेव आले. ब्राह्मणाच्या सुनेला अंगाला तेल लाव म्हणू लागले. तिने दुसऱ्या जावेसारखा जबाब दिला. देवानं तिला पूर्वीसारखा शाप दिला आणि आपण अंतर्धान पावले. पुढे काय झालं? काही वेळाने सासू सासरे दीर घरी आले. जेवणाची तयारी पाहू लागले तो तिथे काहीच दिसेना. मग त्यांनी सुनेला विचारलं. मागच्यासारखीच हकीकत ऐकली. सगळ्यांना उपास पडला. मनात फार खिन्न झाले. पुढे चौथा शनिवार आला. ब्राह्मणाने धाकट्या सुनेला घरी ठेवलं. पहिल्यासारखी आज्ञा केली आणि आपण शेतावर निघून गेले. इकडे शनिदेवाने काय केलं? गलित कुष्ट्याचे रूप धरले. ब्राह्मणाचे घरी आला. सुनेला म्हणू लागला, बाई बाई, माझं अंग ठणकत आहे, त्याला थोडं तेल लाव. तिने बरं म्हटलं. अंगाला तेल लावलं, ऊन पाण्याने अंघोळ घातली, भाजी भाकरी खायला दिली. तेव्हा देवानं तिला आशीर्वाद दिला. तो काय दिला? असाच तुझा आत्मा देव थंड करील म्हणून म्हणाला. आपलं उष्ट वळचणीला खोचलं आणि आपण अंतर्धान पावला. पुढं ब्राह्मणाची सून माडीवर गेली. हंडी मडकी पाहू लागली. डाळ दाणा दृष्टीस पडला, तो काढला. तिने चांगला स्वयंपाक केला आणि सासू सासऱ्यांची वाट पाहत बसली. इतक्यात सासू सासरे आले. सुनेने सांगितलं, सगळी तयारी आहे, न्हायला तेल आहे, टाकळ्याची चोपणी आहे, अंघोळीला ऊनपाणी आहे, जेवायला बाजरीची भाकरी आहे, तोंडी लावायला केनी कुरडूची भाजी आहे. सासू सासऱ्यांना आनंद झाला. आपल्या घरात तर काही नव्हतं आणि इतकं सामान कुठून आणलंस म्हणून त्यां तिला विचारलं. तिने कुष्ट्याची हकीकत सांगितली, दिलेला आशीर्वाद सांगितला. सासऱ्यांना आनंद झाला. इतक्यात काय चमत्कार झाला. सासू सासऱ्यांची दृष्टी वळचणीला गेली. तिथे काही खोचलेलं दृष्टीस पडलं. त्यांनी ते सोडून पाहिलं. तो पत्रावळीत हिरे मोती दृष्टीस पडले. सुनेला दाखवले. ह्याच पत्रावळीवर तो कुष्टी जेवला म्हणून तिने सांगितले. सासरा म्हणाला, देवानं मुलीला दर्शन दिलं. पुढे दुसऱ्या सुनांना हकीकत विचारली. त्यांनी तो दोन वेळा आला होता म्हणून सांगितलं. आम्ही त्याला काही दिलं नाही, त्याला त्याचा राग आला. नंतर त्यानं तुमच्याजवळ काहीच नसेल म्हणून सांगितलं आणि त्याच दिवशी हांड्या मडक्यातले दाणे नाहीसे झाले म्हणून दोन शनिवार आपणास उपास पडला. पुढे सासऱ्यांनी शनिदेवाची प्रार्थना केली, मुलीला आशीर्वाद दिला व नेहमी शनिदेवाची पूजा करू लागले. जसा शनिदेव त्यांना प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा सर्वांना हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण.